लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रेश्मा आणि ऋतुजा सिंधू आणि राणीबद्दल गप्पा मारत असतात. रेश्मा म्हणत असते की राणी वहिनी खरंच किती मॅनिप्युलेटिंग आहे ना, त्या कोणालाही मॅनिप्युलेट करू शकतात. आणि त्यावर ऋतुजा म्हणते की अगदी खरं बोललीस. तर रेश्मा हसतच तिला विचारते की काय झालं आई, आज चक्क तुम्ही राणी वहिनींच्या विरोधात बोलताय. त्यावर ऋतुजा म्हणते की मी तुला सांगितलं ना, दगडापेक्षा वीट मऊ आणि खरं तर मला त्या दोघीही आवडत नाही. तर रेश्मा म्हणत असते अगदी खरं आहे, मलाही त्या दोघी आवडत नाही. आणि आता तुम्ही बघा, राणी वहिनींनी हे सगळं घटस्फोटाचं नाटक केलं आहे ना, ते फक्त घरच्यांची सिंपती मिळवण्यासाठी. त्या काही राघव भाऊजींना घटस्फोट देऊन हे घर सोडून जाणार नाही. त्यावर ऋतुजा म्हणते की अगदी खरं आहे, मलासुद्धा असंच वाटतंय. आणि बघ ना, तिची आई चक्क पोलिसांना घेऊन इथे आली होती आणि हिने मात्र त्या सिंधूची बाजू घेतली. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येत म्हणते की राणी आहेच अशी, ती स्वतः आधी दुसऱ्यांचा विचार करते. आणि त्यावर या दोघीजणी नाईलाजाने हो म्हणतात. त्यानंतर राजश्रीसुद्धा त्या ठिकाणी येते. ऋतुजा मुद्दाम म्हणते की एकीकडे राणी आहे जी स्वतःचा विचार करण्याआधी दुसऱ्यांचा विचार करते आणि दुसरीकडे ती सिंधू सगळ्यात आधी स्वतःचा विचार करते. मात्र राजश्री सिंधूची बाजू घेत म्हणते की असं काहीच नाही आहे, सिंधूसुद्धा सगळ्यात आधी दुसऱ्यांचा विचार करते आणि तू विसरलीस का, तिनेच आपल्या विनूला बरं केलं आहे. आणि त्यावेळी रुक्मिणीसुद्धा राजश्रीचीच बाजू घेते. रेश्मा मुद्दाम म्हणते की ते सगळं ठीक आहे, पण बिचाऱ्या राघव भाऊजींचं काय? तर ऋतुजा म्हणते हो, मलासुद्धा त्याचीच काळजी वाटतीये. म्हणजे त्याच्या दोन्हीही बायका जिवंत आहेत, पण तरीही तो बिचारा एकटाच आहे. आणि त्या दोघीही हसून एकमेकींना टाळ्या देतात आणि त्यांचं असं वागणं बघून राजश्री आणि रुक्मिणी खूप चिडतात. राजश्री त्यांना सांगते की माझा राघव एकटा नाही आहे, आम्ही सगळेजण त्याच्यासोबत आहोत. आणि तुम्ही दोघीजणी एक गोष्ट लक्षात ठेवा की जर परत तुम्ही राघवबद्दल काही वाईट साईट बोललात तर माझ्या इतके वाईट दुसरी कोणीही नसेल. आणि ते ऐकून या दोघीजणी गप्प बसतात. त्यानंतर रात्री सिंधू आणि सावी त्यांच्या रूममध्ये झोपलेल्या असतात. तर त्या रूमची जी खिडकी असते त्यामधून एक सावली सतत इकडून तिकडे जात असते आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी कोणीतरी येऊन खिडकी उघडण्याचा देखील प्रयत्न करतं. त्या व्यक्तीने चेहऱ्यावर शॉल घेतलेली असते, पण त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते आणि ती त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील शॉल बाजूला करते. तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून राणी असते आणि हसतच विभावरीकडे बघत असते. तर विभावरी चिडूनच तिला विचारते की तुला काही अक्कल आहे की नाही, जर तुला कोणी इथे बघितलं तर काय होईल माहिती आहे ना? आणि मग ती राणीचा हात पकडूनच तिला रूममध्ये घेऊन जाते.
त्यानंतर ती राणीला विचारते की हे सगळं काय चाललं होतं तुझं, तू का अशी वागतेस? जर तुला त्या ठिकाणी कोणी बघितलं असतं तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता, कळतंय का तुला? तर दुसरीकडे राघव त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. तर अन्वी धावत पळतच त्या ठिकाणी येते. ती खूप घाबरलेली असते आणि राघवला सांगत असते की मामा, तिथे बाहेर कोणीतरी आहे. त्यावर राघव तिला आधी शांतपणे बसायला सांगतो, तिला पाणी प्यायला देतो आणि मग त्यानंतर तो अन्वीला विचारतो की नेमकं काय झालंय. त्याचवेळी सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. राघव तिला विचारतो की तू इथे कशी आली? त्यावर सिंधू सांगते की मी पाणी पिण्यासाठी बाहेर आले होते, तेवढ्यात अन्वीला इकडे पळत येताना बघितलं म्हणून मी सुद्धा आले. आणि मग ती अन्वीला विचारते की काय झालं. त्यावर अन्वी त्या दोघांना सांगते की मी कॉरिडॉरमध्ये एक शॅडो बघितली, ती कॉरिडॉरमध्येच इकडे तिकडे फिरत होती. मी जाऊन बघण्याचा प्रयत्न केला पण तोपर्यंत ती गायब झाली. आणि ते ऐकून या दोघांनाही आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे राणी म्हणत असते की मम्मा, तू काही काळजी करू नको, सगळं काही आपण ठरवल्याप्रमाणेच होणार आहे. त्यावर राणीची आई म्हणते अगं पण जर तू पकडली गेली तर? आणि त्यावर राणी म्हणते की माझ्यामुळे काही होणार नाही, उलट तू आज जे काही केलं ना त्याचमुळे आपण पकडल्या गेलो असतो, आपलं नाटक सगळ्यांसमोर आलं असतं, तू कशाला पोलिसांना घेऊन आली? आणि त्यावर विभावरी म्हणते अगं माझ्या मुलीचा अपघात झाला आणि तो सुद्धा त्या सिंधूमुळे, आणि जर मी शांत राहिले असते तर त्या सिंधूलाच माझ्यावर संशय आला असता, म्हणून मग मी खोटी कंप्लेंट केली. त्यावर राणी हसतच म्हणते की मम्मा, ते सगळं ठीक आहे पण त्या डॉक्टरचं काय, तू तिला कसं काय तयार केलं या कामासाठी? आणि त्यावर विभावरी हसतच सांगते की ते तर तू विचारूच नको, ती आधी हे काम करायला तयारच नव्हती, पण मग मी तिला धमकी दिली की जर तू हे काम केलं नाही तर तुझी नोकरी जाईल, आणि मग ती नाईलाजाने हे काम करायला तयार झाली. तर दुसरीकडे अन्वीने जे काही सांगितलेले असते ते ऐकून सिंधू म्हणते की तुला नक्कीच भास झाला असेल, पण अन्वी म्हणते की नाही सिम्मा, खरंच तिथे कोणीतरी होतं. तर राघव तिला विचारतो की जेव्हा तू ती शॅडो बघितली तेव्हा तू काय करत होती? त्यावर अन्वी सांगते की मी मोबाईलवर चॅटिंग करत होते. त्यावर राघव म्हणतो अगं मग तुझं निम्मं लक्ष मोबाईलकडेच असणार ना, नक्कीच तुला भास झाला असणार आणि मला नाही वाटत की बाहेरून कोणी आलं असेल, घरातीलच एखादी व्यक्ती असेल. त्यावर अन्वी म्हणते नाही मामा, मला काहीतरी गडबड वाटत आहे. मात्र सिंधू आणि राघव तिच्यावर जास्त विश्वास ठेवत नाही आणि मग ते अन्वीला शांत करतात आणि झोपण्यासाठी पाठवतात. त्यानंतर सिंधूसुद्धा तिच्या रूममध्ये जाते. तर दुसरीकडे राणी विभावरीला सांगत असते की मम्मा, आपल्याला त्या डॉक्टरवर लक्ष ठेवावं लागणार आहे.
कारण ती डॉक्टर रुक्मिणी काकूंच्या ओळखीतील आहे. रुक्मिणी काकूंचा तिच्यावर खूप विश्वास आहे. जर त्यांना हे सगळं समजलं ना तर मग आपलं काही खरं नाही. आणि त्यावर विभावरी घाबरून म्हणते की काळजी करू नको, मी तिच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवेल. पण तू हा त्या सिंधूला धडा शिकवण्यासाठी जो काही प्लॅन केला आहे ना तो ग्रेट आहे. आणि त्यावर राणी हसतच म्हणते की आता मी घरच्यांसमोर सिद्ध करणार की ती सिंधू एक बायको, एक आई आणि एक सून म्हणून किती युजलेस आहे ते. तिला धडा शिकवण्यासाठीच मी हे सगळं नाटक करतीये. तिने माझ्या राघवला माझ्यापासून दूर केलं ना, मग आता मी सुद्धा तिला राघवच्या जवळ जाऊ देणार नाही. आणि ते ऐकून राणीची आई हसतच हो म्हणते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राणी मुद्दाम सिंधू येण्याच्या आधी बेडवरून उठून बसण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. ती राणीला आधार देत तिला उठवून बसवते आणि मग त्यानंतर ती राणीला काही व्यायाम करायला सांगते. तर राणी म्हणत असते की सॉरी सिंधू, माझ्यामुळे तुला खूप त्रास होत असेल ना गं. तर सिंधू म्हणते नाही मधुताई, मला कशाचा त्रास होणार आहे. आणि मग त्यानंतर ती राणीला सांगते की तुम्ही मनात अजिबात निगेटिव्ह विचार आणू नका, पॉझिटिव्ह राहा. मात्र राणी उगाच नाटक करत म्हणत असते की सिंधू, मला खरंच खूप वाईट वाटतंय गं. मगाशी मी ते पडल्या पडल्या विनूची गडबड ऐकत होते. मला सगळं काही आठवत होतं, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण बेडवरून उठूसुद्धा शकत नाही. आणि त्यावेळी सिंधू तिला समजावते की मधुताई, तुम्ही प्लीज निगेटिव्ह विचार करू नका, सगळं काही ठीक होईल. मग त्यानंतर राणी सिंधूला सांगते की कपाटामध्ये एक डायरी आहे, ती घेऊन ये. सिंधू ती डायरी घेऊन राणीकडे जाते. तर राणी ती डायरी सिंधूलाच देत म्हणते की यामध्ये विनूचं सगळं शेड्यूल मी लिहून ठेवलं आहे, तू याप्रमाणे सगळं काही फॉलो कर. आणि त्यावर सिंधूसुद्धा आनंदाने हो म्हणते. त्यानंतर ती राणीला ब्रेकफास्ट भरवायला सुरुवात करते, पण त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते आणि ती सिंधूला थांबवते. ती म्हणते की तुला एवढंसुद्धा कळत नाही का गं की माझ्या राणीला सगळ्यांसोबत ब्रेकफास्ट करण्याची सवय आहे. त्यावर सिंधू म्हणते सॉरी काकू, मी विसरून गेले. मला असं वाटलं की त्यांना इथे कम्फर्टेबल वाटेल म्हणून मी इथेच घेऊन आले. आणि मग ती पटकन बाहेर जाते. तर राणी आणि विभावरीला प्रश्न पडतो की आता ही नेमकी काय करणार आहे. तर सिंधू त्या ठिकाणी व्हीलचेअर घेऊन येते आणि मग ती राणीला व्हीलचेअरवर बसून बाहेर घेऊन जाते. तर दुसरीकडे सगळेजण नाश्ता करत करत एका नवीन डीलबद्दल बोलत असतात. रुक्मिणी, रत्नाकर, ऋतुराज रिषभला सांगतात की आमचा तुझ्यावर विश्वास आहे, ही डील आपल्यालाच मिळणार. आणि त्यामुळे रिषभला खूप आनंद होतो. त्यानंतर रेश्मा त्याच्या हातावर दही साखरही ठेवते. त्याचवेळी सिंधू राणीला घेऊन त्या ठिकाणी येते. राणीला बाहेर आलेलं बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. मग विनू आणि सावीसुद्धा त्या ठिकाणी येतात. विनू प्रेमाने राणीला मिठी मारतो. त्यानंतर राघवही त्या ठिकाणी येतो. तर रुक्मिणी राजश्रीला सांगत असते की राणी एवढ्या मोठ्या संकटातून वाचली आहे, तर आपण ब्राह्मण भोजन ठेवूयात आणि त्यासाठी सगळेजण आनंदाने तयार होतात.
राघव सांगतो की आपण विनू आणि सावी या दोघांच्याही हस्ते ब्राह्मण भोजन देऊ आणि त्यासाठी सगळेजण होकार देतात. तर अन्वी मध्येच म्हणते आणि विनू सावीची आई म्हणून आपण सिम्मालाही मान देऊयात. मात्र रुक्मिणी म्हणते की विनूची आई राणी आहे. तर राजश्री त्यांना सांगते, आता प्लीज तुम्ही वाद घालू नका, हवं तर आपण सगळ्यांच्या हातून दक्षिणा देऊ. आणि मग यासाठी सगळेजण तयार होतात. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सिंधूला प्रसाद बनवायला सांगते. ती सिंधूला म्हणत असते की तू कोणताही पदार्थ टेस्ट करायचा नाही, मात्र चव व्यवस्थितच हवी. त्यावर सिंधू म्हणते, काकू तुम्ही काळजी करू नका, तुम्ही शिकवलेलं माझ्या अजूनही लक्षात आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विनूची शाळा दुपारी 2 वाजता सुटणार असते, पण राणी मुद्दाम सिंधूला सांगते की शाळा 3 वाजता सुटणार आहे. त्यामुळे मग सिंधू 3 वाजता शाळेत जाते आणि तोपर्यंत सगळी मुलं घरी निघून गेलेली असतात. विनू एकटाच रस्त्याने चाललेला असतो आणि त्यावेळी त्याला काही लोक किडनॅप करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.